नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या वतीने मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उद्योजक संग्राम जगताप यांच्या हॉटेल ड्रीम लंच येथे आयोजित या कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत विविध सन्मान व विचारमंथन झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे पीपल्स बँकेचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्रेस फाउंडेशनचे संस्थापक विलास भेगडे, संस्थापक अध्यक्ष अमीन खान, प्रेस फाउंडेशनचे सल्लागार योगेश्वर माडगुळकर, रमेश जाधव गुरुजी, अध्यक्ष महेश भागीवंत, सचिव केदार शिरसट, पत्रकार परिषद प्रमुख रेश्मा फडतरे, प्रकल्प प्रमुख रेखा भेगडे, राधाकृष्ण येणारे, संतोष थिटे, डॉक्टर संदीप गाडेकर, मयूर सातपुते, उद्योजक संग्राम जगताप, ज्येष्ठ साहित्यिक श्रीकृष्ण पुरंदरे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी बबनराव भेगडे आणि विजयकुमार सरनाईक यांच्या हस्ते उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. अमीन खान यांची दैनिक पुढारीचे ज्येष्ठ उपसंपादकपदी निवड, विलास भेगडे यांची DY Patil कॉलेजच्या अँटी रँकिंग कमिटीच्या मीडिया सदस्यपदी निवड, रेश्मा फडतरे यांची CRPF महिला व बालकल्याण कमिटी सदस्यपदी निवड, तसेच डॉक्टर संदीप गाडेकर व रेखा भेगडे यांची राष्ट्रीय पातळीवरील उल्लेखनीय कार्य या निवडींसाठी त्यांचा गौरव करण्यात आला. हरिओम कंस्ट्रक्शनचे प्रमुख संग्राम जगताप यांच्या वतीनेही सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. स्वागत महेश भागीवंत यांनी, प्रास्ताविक रेश्मा फडतरे यांनी, सूत्रसंचालन केदार शिरसट यांनी केले. डॉक्टर संदीप गाडेकर यांनी सर्वांचे आभार मानले.
6 जानेवारी हा दिवस मराठी पत्रकारिता दिन म्हणून साजरा करतो. जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा पत्रकारिता पासून आपण फार दूर होतो आणि स्पेशली जेव्हा म्हणजे महाराष्ट्रीयन मध्ये कोणतंही वृत्तपत्र नव्हतं, ज्या काही जेवढं काही लिटरेचर होतं तेव्हा हिंदी किंवा इंग्लिशमध्येच असायचं, परंतु आपलं एक मराठी वृत्तपत्र असावं ही एक भावना तेव्हा एक त्यांनी मनात धरून बाळशास्त्री जांभेकरांनी आपलं वृत्तपत्र सुरू केलं. आणि विचार करा काय परिस्थिती असेल आज, म्हणजे आपण एवढं प्रगत टेक्नॉलॉजी, एवढं प्रगत आपलं स्वतःचं स्वराज्य असताना सुद्धा पत्रकारिता किंवा एखादा पेपर चालू करणं किती कठीण आहे. आणि तेव्हा पारतंत्र्यात असताना सुद्धा ह्या व्यक्तींनी आपलं एक वृत्तपत्र चालू केलं आणि समाजभावनांचा एक सोर्स म्हणून किंवा समाजभावनांचा एक मांडण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण केलं आणि त्याचेच आज एवढे मोठे अचिव्हमेंट आहे की आता प्रत्येक शहरामध्ये एक दोन, एक दोन तरी छोटे छोटे का न्यूजपेपर असतील आणि मराठी पत्रकारिता जे मोठे मोठे लोकमत, सकाळ, लोकसत्ता हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाचले जातात. ई पेपरच्या साह्यानं तर बाहेर देशात पण जेवढे आमचे मित्र वगैरे आहेत ते बरेचदा आपले पेपर तिकडे उघडून बघतात आणि आपल्या इकडच्या हालचाली आणि राजकीय, सामाजिक, क्रीडा या क्षेत्रात काय अपडेट आहेत ते घेत राहतात. सो आजच्या या दिनी आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या तळेगावचं पत्रकारिता ही मागील एक दीड वर्षापासून, मागील एक दीड वर्षातही मी बघितली आणि आता पण मी बघतो, म्हणजे फार प्रेम आपल्या पत्रकाराकडून मला मिळालेलं आहे. आपल्या
सर्व पत्रकार बंधूंना मी नवीन वर्षाच्या आणि पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. अमीन खान यांनी सांगितलं ते एवढं काही नाही हो, मला गुदमरून गेल्यासारखं झालं माझ्या स्तुती. माझ्याकडे नेहमी आले कोणी तर मी सांगतो माझं काय त्रुटी असतील ते सांगा, आपल्याला काय चुकतंय ते सांगा. स्तुती करणारा आला तर मी म्हणतो बाबा काम सांग, माझी स्तुती नको. आणि म्हणून यामध्ये पत्रकारितेच्या बाबतीमध्ये आत्ताच उल्लेख झाला, सरनाईक साहेब म्हटले ते स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण सुरू केलं त्यातनं सामाजिक चळवळ उभी राहिली. लोकमान्य टिळकांनी केसरीसारखं वर्तमानपत्र काढलं आणि ब्रिटिशांवरती आसूड ओढले. अशा प्रकारची वर्तमानपत्र त्यावेळेला मराठीतनं सुरू झाली आणि भारतीय स्वातंत्र्याला, सामाजिक चळवळीला त्यामुळे प्रेरणा मिळाली आणि पुढे आपला देश स्वतंत्र झाला. आणि म्हणून पत्रकारिता हे अतिशय महत्त्वाचं साधन आहे. लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे. पत्रकारितेमध्ये अमीन खान म्हटले जिल्ह्यात, आम्ही महाराष्ट्रात जिल्ह्यात जाण्याचा योग येतो, त्या त्या ठिकाणचे पत्रकारिता पाहिल्यानंतर आपल्या तळेगावच्या मावळातल्या पत्रकारांची निश्चितपणाने आठवण होते. अतिशय सकारात्मक आणि अतिशय समाजाला प्रबोधन घडेल, समाजाच्या अडीअडचणी लोकांपुढे मांडायचं काम आपल्या या मावळ आणि तळेगावमधून होत असतं. आणि पत्रकारितेचा एक दर्जा आत्तापर्यंत राखलेला आहे, ज्यांचा अमीनजींनी उल्लेख केला की आमच्या पुढं आव्हान आहे की आता पत्रकार पूर्वी नानासाहेब परुळेकरांचा सकाळ आणि आताचा सकाळ, कारण त्यावेळेला तो एक चळवळ म्हणून त्या ठिकाणी सार्वजनिक हितासाठी त्या ठिकाणी सकाळ होता, परंतु आता मालक झाल्यानंतर अनेक वर्तमानपत्रातनं की यामधून नफा कसा मिळेल आपल्याला अशा प्रकारचं धोरण आखलं जात आहे. आणि त्या
ही गेल्या 2000 सालापासून म्हणजे गेल्या 24 वर्षात जर पाहिलं तर तांत्रिक बदलामुळं खूप मोठमोठी वेगवेगळी आव्हानं पत्रकारांसमोर उभी राहिलेली आहेत. 2000 नंतर डिजिटल युगाची सुरुवात झाली आणि पत्रकारितेत जे बदल झाले, तांत्रिक बदल झाले, ते आत्मसात करत असताना माझ्या पिढीतील जे पत्रकार होते ते एक नैसर्गिक आहे की नवीन टेक्नॉलॉजी आली तर जुनी पिढी जी असती ती शक्यतो ते अडॉप्ट करायला घाबरते. परंतु मला सांगायला आनंद वाटतो की आमच्यातल्या किमान 50% 60% लोकांनी कम्प्युटर आणि डिजिटल <clears throat> याच्यामध्ये त्यांनी चांगलं स्थान निर्माण केलं. भले ते त्याच्यातले एक्सपर्ट नव्हते, परंतु आपल्या कामापुरतं येईल आणि नोकरी वाचेल इतकं तरी त्यांनी ते केलं.
आज 6 जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्र चालू केलेला तारीख दिवस आहे आणि त्या कारणामुळे आज पत्रकार दिन हा साजरा करण्यात येत आहे. आणि त्या उपक्रम आमच्या हॉटेलमध्ये प्रेस फाउंडेशन यांनी ठेवला होता. त्याकरिता आम्ही प्रेस फाउंडेशन पत्रकार संघ व तळेगाव शहर पत्रकार संघ या दोन्ही पत्रकार संघांना सन्मानचिन्ह देऊन व सर्व पत्रकारांना पेन वाटप करून या पत्रकार संघांचे यांना सन्मानित करण्यात आलं व त्यांना पत्रकारांना सर्वांना प्रोत्साहन, एक ऊर्जा तयार होण्यासाठी हे उपक्रम करण्याचा आम्ही राबवण्याचा विचार केला होता की जेणेकरून की पत्रकारांना त्यांच्या कामाचं एक कोणीतरी शाबासकी मिळावं किंवा एक सन्मान करण्यात यावं ह्या उद्देशाने आम्ही त्यांचा सन्मान करण्याचं ठरवलं आणि त्यावरती बाळशास्त्रींचा फोटो टाकून त्यांचं सन्मानचिन्ह तयार करून त्यांना दोन्ही संघटनेचं एक एक सन्मानचिन्ह देऊन सगळ्या पत्रकारांना पेन वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. व असंच यापुढं तळेगाव शहर फार मोठं होत चाललेलं आहे आणि तळेगाव शहर मोठं होत असल्या कारणाने तळेगाव शहरात पत्रकार हा घटक फार महत्त्वाचा आहे हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे व पत्रकारांना तेवढा सपोर्ट केला पाहिजे आणि पत्रकार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.